दूधगंगा नदीला आलेल्या महापुरामुळे नदी काठावरील तुरंबे, मालवे, उंदरवाडी यासह परिसरातील अन्य गावातील पाणी पुरवठ्यासाठीचा वीज पुरवठा खंडित झाला होता. त्यामुळे नागरिकांना तीन दिवसांपासून पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवत होती. या पार्श्वभूमीवर महापुराच्या पाण्यात पोहत जाऊन वीज कर्मचाऱ्यांनी आणि ग्रामपंचायत सदस्यांनी वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केल्यामुळे आजपासून पाणी पुरवठा सुरू झालाय. दूधगंगा नदीच्या महापुरामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्याचबरोबर महापुरामुळे अनेक गावातील पिण्याच्या पाण्याचे ट्रान्सफॉर्मर पाण्यात बुडाल्यानं पाणी पुरवठ्याचा वीज पुरवठा खंडित झालाय. त्यामुळे तुरंबे, मालवे, उंदरवाडीमध्ये तीन दिवस पाणी पुरवठा झाला नाही. दरम्यान महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी पुराच्या पाण्यातून धाडसानं पोहत जाऊन वीज पुरवठा सुरळीत केला. महावितरणचे रुपेश सापळे, सुनील फराकटे, अभिजित चौगुले, रोहित परीट, अतुल पाटील, नवनाथ देवर्डेकर, विश्वजित साठे यांनी पाण्यातून पोहत जाऊन वीज पुरवठा दुरुस्त केला. दुसरीकडे अजूनही अनेक ठिकाणी पाणीपुरवठा बंद असून नागरिक नदीतील किंवा विहिरीतील पाणी वापरत असल्यानं साथीच्या रोगांचा धोका वाढलाय. त्यामुळे नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. महापुराच्या काळात नागरिकांना किमान पिण्याचं स्वच्छ पाणी मिळावं यासाठी शासनानं ग्रामपंचायतींना मोफत सोलर यंत्रणा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होतीये.